नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Matruchhaya Classesमध्ये तुमचे स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जे विज्ञान, गणित आणि सोशल सायन्स या सब्जेक्टवरचे कोणकोणते टॉपिक कमी करण्यात आलेले आहे ते आपण बघितलं. आता आज आपण कुमारभारती म्हणजे मराठी याच्यामधील कोणकोणते टॉपिक किंवा कोणकोणते लेसन कमी करण्यात आलेले आहे ते पुस्तकात मार्किंग करून घेऊया. बघा, आधी अनुक्रमणिकामध्ये बघूया कोणकोणते धडे कमी करण्यात आलेले आहे. भाग 1 मधील जो पाचवा धडा आहे वसंत हृदय चैत्र हा धडा कमी करण्यात आलेला आहे. त्यानंतर भाग 2 मधील एकही धडा कमी करण्यात आलेला नाहीये. नंतर भाग 3 मधील काळे केस हा टॉपिक, हा लेसन कमी करण्यात आलेला आहे. नंतर भाग 4 मध्ये 17वा धडा मोनाली आणि 18वा धडा निर्णय हे कमी करण्यात आलेले आहे. तर आता आपण ते पाठ्यपुस्तकात मार्किंग करून घेऊया. बघा, पाचवा धडा वसंत हृदय चैत्र, बघा हा पान नंबर 11 ते 14 इथपर्यंत तुम्हाला काहीही भाग येणार नाही किंवा त्याच्यावरील जे स्वाध्याय सोडून दिलेला आहे तो देखील येणार नाही. परंतु इथे जर जे आपल्याला व्याकरणाबद्दल जे प्रश्न विचारलेला आहे प्रत्येक धडाचे ते परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. बघा त्यानंतर आपलं मनक्या पेरेन भागा हे स्थूल वाचन दिलं होतं, तर स्थूल वाचन देखील कमी करण्यात आलेलं आहे आणि त्यावरील जी स्वाध्यायकृती दिलेली आहे ती देखील कमी करण्यात आलेली आहे. त्यानंतर काळे केस हा धडा देखील कमी करण्यात आलेला आहे, त्यावरील जे स्वाध्याय कमी करण्यात आलेला आहे आणि व्याकरणाचा भाग हा तसाच ठेवलेला आहे अभ्यासासाठी. त्यानंतर 17वा धडा आहे सोनाली, तो देखील कमी करण्यात आलेला आहे, म्हणजे पान नंबर 67 ते 71 पर्यंत कमी करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यावर रिलेटेड जे ग्रामर दिलेले आहे, जे व्याकरणाचा भाग दिलेला आहे ते येणार आहे आणि त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. नंतर आपला 18वा धडा आहे निर्णय, पान नंबर 74 वरील पान नंबर 74, सॉरी इथे मार्किंग केलेलं नाही, पान नंबर 77 देखील जी स्वाध्यायकृती आहे ती वगळण्यात आलेली आहे.
नंतर जे पान नंबर 78वर आहे व्याकरण, ते तसंच परीक्षेच्या दृष्टीने ठेवण्यात आलेलं आहे. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, जरी तुमचे धडे वगळलेले असेल परंतु जो व्याकरणाचा भाग आहे तो परीक्षेच्या दृष्टीने अभ्यासक्रमात तसंच ठेवण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने जे भाषिक अध्ययन आहे ते देखील अध्ययनाच्या दृष्टीने ठेवण्यात आलेले आहे. तर बघा, तुम्ही देखील तुमच्या पुस्तकात मार्किंग करून घ्या आणि वर्षभर तुम्हाला ह्या गोष्टीची किंवा हे मार्किंग केलेल्या गोष्टींची काय होणार आहे, मदत होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.